नमस्कार, मी रुचिता. ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण आले, मका, ज्वारी, दोडका आणि काकडी बाजाराची माहिती घेणार आहोत. राज्यातील बाजारात आल्याचे भाव मागील काही आठवड्यांपासून स्थिर आहेत. आल्याच्या भावात काही वेळा चढ उतारही दिसून आले होते. आले लागवडीसाठी बियाणाची मागणी वाढल्याने दरात सुधारणा दिसून आली होती, पण बियाणे मागणी पूर्ण झाल्यानंतर दर पुन्हा काहीसे कमी झाले होते. सध्या आल्याला 2500 ते 3000 रुपये भाव मिळतोय. पुढील काही आठवडे बाजारातील आवक स्थिर राहण्याची शक्यता आहे. सणांची मागणी येईपर्यंत आल्याच्या दरात काहीसे चढउतार दिसू शकतात, अशी माहिती अभ्यासकांनी दिली आहे. मक्याचा बाजार मागील काही दिवसांपासून स्थिर आहे. बाजारातील मक्याची आवक सध्या कमी झाली, मात्र यंदा मक्याचं उत्पादन वाढलंय. तसंच वाढलेल्या दरात आयात वाढण्याचाही धोका आहे. मक्याचा स्टॉकही आहे, त्यामुळे मक्याचे भाव स्थिर आहेत. सध्या देशात मक्याला सरासरी 2000 ते 2200 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. चालू खरीपातही मक्याची लागवड वाढण्याचा अंदाज आहे. मात्र दुसरीकडे मक्याला इथेनॉलसाठी चांगली मागणी आहे. यामुळे पुढील काळात मक्याच्या दरात 200 ते 300 रुपयांपर्यंत सुधारणा अपेक्षित आहे, असं मका बाजारातील अभ्यासकांनी सांगितलंय. ज्वारीचं उत्पादन चांगलं झाल्याने दरावर दबाव असल्याचं दिसतंय. रब्बीच्या ज्वारीची बाजारात आवक सुरू झाल्यानंतर दरावर दबाव वाढला होता. दर पातळी 200 ते 300 रुपयांनी कमी झाली होती. ज्वारीच्या दरावरील दबाव आजही कायम आहे. ज्वारीला सरासरी प्रति क्विंटल 2600 ते 2800 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतात. ज्वारीची बाजारातील आवक सध्या कमी झाली आहे. पुढील काही आठवड्यांमध्ये ज्वारीची आवक कमी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे दरातही सुधारणा होऊ शकते, असा अंदाज ज्वारी बाजारातील व्यापारी व्यक्त करतायत. बाजारातील दोडक्याची आवक मोठ्या प्रमाणात कमी झाली तर दोडक्याला चांगला उठाव आहे. त्यामुळे दोडक्याच्या भावातही सुधारणा दिसून आली. दोडका पिकालाही सततचा पाऊस आणि ढगाळ हवामानाचा फटका बसतोय. पिकाचं मोठं नुकसान झाल्याचं शेतकरी सांगतायत. आवक कमी आणि चांगली मागणी यामुळे दोडक्याचा बाजार 4000 ते 5000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान पोहोचला. दोडक्याची आवक आणखी काही आठवडे कमीच राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे दरही टिकून राहतील असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. राज्यातील बाजारात मागील काही आठवड्यांपासून काकडीची आवक कमी होतीये, तर दुसरीकडे काकडीला उठावही मिळतोय. पाऊस आणि बदलत्या वातावरणामुळे काकडीच्या उत्पादनावर परिणाम होत असल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलंय. बाजारातील आवक मर्यादित असल्याने सध्या काकडी 1800 ते 2000 रुपये प्रति क्विंटलने विकली जाते. बाजारातील काकडीची आवक पुढील काही आठवडे कमीच राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे काकडीचे दरही टिकून राहू शकतात, असा अंदाज व्यापाऱ्यांनी व्यक्त केलाय. दररोज संध्याकाळी 5 वाजता आपण 5 महत्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. त्यामुळे ॲग्रोवनला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.